Sindhudurg जिल्ह्यामध्ये 20 गुंठे जागा, ती पण देखील वाडी वस्तीमध्ये रस्त्याला लागून. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर. अमिता प्रॉपर्टीच्या या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आहे. मित्रांनो, आजही तुमच्यासाठी sindhudurg जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्याच्या मध्यवर्ती तालुका असलेल्या कुडाळ तालुक्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये 20 गुंठे जागा विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, जर कुडाळ तालुक्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंटसाठी किंवा घर बांधण्यासाठी जर जागा बघत असाल तर आज आमचा व्हिडिओ नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आपल्या जागेची संपूर्ण माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या या चॅनलला जर नवीन असाल तर आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण कोकणातील अशा प्रकारच्या नवीन प्रॉपर्टीज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या जागेची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या जागेचे जे ठिकाण आहे ते गाव बिबवणे, तालुका कुडाळ, जिल्हा sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मुंबई गोव्यापासून मोजून फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि कुडाळ बाजारपेठेपासून फक्त 5 किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आणि रस्त्याला लागून आपला आजचा एकूण 20 गुंठ्याचा वर्ग 1 ॲग्रिकल्चर plot आहे. मित्रांनो, व्हिडिओ पाहू शकता की पूर्णपणे ग्रामपंचायतीच्या डांबरीकरण झालेल्या रस्त्याला लागून आपला plot आहे, त्यामुळे तुम्हाला आपल्या plot ला रस्ते देखील कोणती अडचण नाही आहे. मित्रांनो, आपला एकूण 20 गुंठ्याचा पूर्णपणे क्लिअर टायटल वर्ग 1 ॲग्रिकल्चर plot आहे. मित्रांनो, पूर्णपणे सिंगल ओनर क्लिअर टायटल आणि स्वतंत्र 7/12 नकाशा असलेला आजचा आपला हा plot आहे. मित्रांनो, आपल्या जागेची आपल्या जागा मालकांनी सरकारी मोजणी करून जागेवरती नीज देखील लावलेले आहेत. सोबत लाईट पोल देखील आपल्या जागेला लागून आहे, त्यामुळे तुम्ही इलेक्ट्रिसिटी कनेक्शन देखील आपल्या जागेमध्ये सहजपणे घेऊ शकता. सोबत पाण्यासाठी हवे असल्यास आपण आपल्या जागेमध्ये विहीर किंवा बोरवेल करू शकता. काही फुटावरती आपल्याला या ठिकाणी सहजपणे पाणी देखील मिळून जाईल. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पाहू शकता की पूर्णपणे टेबल आपला plot आहे आणि पूर्णपणे माती plot आपल्याला या ठिकाणी मिळतो आहे. मित्रांनो, तुम्हाला या जागेमध्ये जर स्वतःचे बंगला बांधायचे असल्यास किंवा कोकणी घर बांधायचे असल्यास सोबत प्लांटेशन करून देखील व्यवस्थितपणे आपल्याला जागा या ठिकाणी राहते. मित्रांनो, पूर्णपणे क्लिअर टायटल आपली जागा आहे आणि वाडी वस्ती देखील आपल्या जागेपासून जवळ आहे. आपल्या जागेपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर कुडाळ मुख्य बाजारपेठ आपल्याला साधारण 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे हा देखील आपल्याला फक्त 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर तुम्हाला जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर कुडाळ रेल्वे स्टेशन फक्त 6.5 किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो, कुडाळपासून जवळ जर आपण आपल्या घरासाठी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी जर जागा बघत असाल तर आजचा आपला हा plot नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकतो. मित्रांनो, आपल्या जागेच्या मालकांना जी किंमत अपेक्षित आहे ती 3 लाख रुपये प्रति गुंठा किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, आपल्या जागेची किंमत ही निगोशिएबल आहे. आपण या ठिकाणी साईट व्हिजिट लिहू शकता, जागा पाहू शकता आणि जागा आवडल्यास किमतीसंदर्भात आपल्या जागा मालकाशी देखील चर्चा करू शकता.
मित्रांनो, आपला हा plot ॲग्रिकल्चर plot आहे, त्यामध्ये तुम्हाला हा plot घेण्यासाठी शेतकरी दाखल्याची आवश्यकता लागेल, याची आपण सर्व नोंद घ्यावी. मित्रांनो, या जागेची तुम्हाला जर साईट व्हिजिट करायची असल्यास किंवा या जागेसंदर्भात अधिक माहिती जर हवी असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क साधा. तुम्हाला इसली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जागेबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि सोबत मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला तर मित्रांनो, एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.